अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रयांचे द्वितीय अवतार म्हणजे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वास्तव्याने पवित्र झालेली भूमी म्हणजे श्री क्षेत्र औदुंबर. या ठिकाणाला भेट देऊन त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंती निमित्त मी आलोय सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यामध्ये भिलवडी या गावानजीक कृष्णा नदी तीरी वसलेले दत्तक्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी. आज दत्त जयंती निमित्त या ठिकाणी जाऊन आपण दत्तगुरूंचं दर्शन करणार आहे. त्याच पद्धतीनं येथील परिसराचे व बाकी माहिती घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.
औदुंबर हे ठिकाण कृष्णा नदीच्या तीरावरती आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिर परिसरामध्ये लाखोच्या संख्येने भाविक येत आहेत. मंदिराकडे जात असताना मंदिराच्या दोन्ही बाजूने पायऱ्या उतरत असताना आपल्याला स्टॉल दिसतो. या मंदिराचा इतिहास असा आहे की या मंदिराचा उल्लेख आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये सतराव्या अध्यायात पाहायला मिळतो. या ठिकाणी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शके तेराशे त्रेचाळीस म्हणजे इसवी सन चौदाशे एकवीस साली चातुर्मासामध्ये चार मध्ये चार महिने अनुष्ठान केले होते. मंदिराच्या समोरच भव्य असा दगडी घाट आहे आणि घाटावरून पायऱ्या उतरून आपण खाली नदीपात्रात गेलो, त्या ठिकाणी पायावरती पाणी घेऊन त्यानंतर आपण जातो मंदिरामध्ये देवदर्शन करण्यासाठी. दत्त जयंतीनिमित्त मंदिराचे सुंदर असे सजावट करण्यात आलेले आहे. त्यामध्ये लाइटिंग, फुलांच्या माळा, मंडप, डेकोरेशन एकदम छान पद्धतीने केलेले आहे. मंदिराच्या समोरच भव्य असा औदुंबराचा वृक्ष आहे. त्या ठिकाणाला औदुंबर नाव का दिलं, त्या पाठीमागे इतिहास असा आहे की नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्या औदुंबराच्या झाडाखालीच अनुष्ठानाला बसले होते, त्यामुळे त्या ठिकाणाचं नाव हे औदुंबर असेच आहे.
गुरुचरित्रामध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केलेल्या चमत्कारापैकी एक चमत्काराचा असा उल्लेख आढळतो की कृष्णा नदीच्या पलीकडे असणारे भुवनेश्वरी मातेचे मंदिर आहे. त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठ बालक, मतिमंद बालक देवीपाशी येऊन त्याने दोन दिवस देवीची प्रार्थना केली, परंतु देवी त्याला प्रसन्न होत नाही पाहून त्याने स्वतःची जीभ कापून देवीच्या पायावर अर्पण केले. त्याला देवी स्वतः प्रकट होऊन त्याला सांगितले की नदीच्या पलीकडे औदुंबराच्या वृक्षाखाली एक महान अवतारी पुरुष आहेत, तू जाऊन त्यांचा आशीर्वाद घे, त्यानंतर ते तुला तुझे जीवा परत मिळवून देतील. हे ऐकून तो बालक त्यानंतर औदुंबर वृक्षाखाली ध्यानस्थ होत असलेले नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या पशाला त्याला नरसिंह सरस्वती स्वामींनी त्याच्या डोक्यावरती वरदहस्त ठेवला. त्यावेळेला त्याचे जीवात्र परत आले. त्यानंतर त्यानंतर तो प्रकांड पंडितही बनला, असाही उल्लेख आपल्याला गुरुचरित्रात पाहावयास मिळतो.
पुजारी सुरेश जोशी. जोशी साहेब नमस्कार.
नमस्कार.
तसेच ट्रस्टीचे उपाध्यक्ष सचिन साहेब नमस्कार. नमस्कार. आपण यांच्याकडून आता जाणून घेणार आहोत देवस्थानबद्दल, नरसिंह सरस्वती स्वामींचा इथं वास्तव्य कधी झालं, कसं झालं आणि देवस्थानात जे काही वर्षभर कार्यक्रम चालतात त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. जोशी साहेब नमस्कार.
हा. अं, नरसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराज, दत्त महाराजांचा अवतार, सहाशे वर्षापूर्वी महाराज इथे येऊन गेले.
बरोबर. हा,
त्यावेळे त्यांनी चातुर्मास चार महिने अं, सा- हे केलं आहे, अं, अनु अनुष्ठान केलेलं आहे.
वास्तव्य केले, अनुष्ठान केले.
आणि गुरुचरित्र सतराव्या अध्यायामध्ये या स्थानाचं महात्म्य आणि भुवनेश्वरी मातेचं महात्म्य आहे.
हा, ओके,
औदुंबराचे वृक्षातरी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुळशी वांच्या पूर्वील.
बरोबर, अगदी बरोबर आहे. सतराव्या अध्यायात ही ओवी आहे.
अशा अशा प्रमाणे हा सतरा अध्याय उदी- ओळी आहे.
बरोबर.
त्याच्या पलीकडे भुवनेश्वरी माता आहे, अलीकडे दत्त महाराजांचा अवतार नरसिंह स्वामी महाराज आहे.
हा
तर गुरुचरित्रामध्ये याचा सर्व उल्लेख आहे.
हा,
मूढ ब्राह्मणाला विद्या देण्याचं काम स्वामी महाराजांनी केलेलं आहे.
बरोबर.
या ठिकाणी स्वामी महाराज चातुर्मास चार महिने होते.
हा,
चातुर्मास चार महिन्यामध्ये त्यांचं वास्तव्य असल्यामुळं त्यावेळा पालखी नसते. इतर वेळा पालखी दर शनिवार, दर पौर्णिमा ही द- देवस्थानची पालखी असते.
ओके.
दररोज पहाटे पाच वाजता काकड काकड असते.
हा,
सव्वा सहाला मंगलारती, साडे अकरा साडेबारा महा महाआरती, महानैवेद्य. त्याच्यानंतर संध्याकाळी आठ वाजता अं, दर शनिवार दर दर पौर्णिमेला पालखी असते. इतर दिवशी इंदुकोटी असते, आरती असते, प्रसाद नैवेद्य असतो. अं, दत्त सेवाभावी आणि दत्त मंदिराचे पुजारी हे सर्व मिळून ह्याची सगळी व्यवस्था पाहतात आणि ह्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं येणाऱ्या भाविकांचं तीर्थ देणे, प्रसाद देणे, अन्नदान करणे हे सर्व प्रकार इथे दररोज चालू आहेत.
चालू आहे.
दररोज आठ ते अकरा दररोज अभिषेक असतात.
अकरा नंतर साडे अकरा नंतर पाली महापूजा चालू होते. दत्त सेवा मंडळाचा प्रसाद असतो, आमचा प्रसाद असतो, नैवेद्य असतो.
हा.
आणि दररोज भक्तांना जे काय सुविधा पाहिजेत त्या यथाशक्ती पुरवल्या जातात. आणि दररोज संध्याकाळी आरती होते. आरतीनंतर शेजारी येऊन देऊळ बंद होतं. दररोज इथं दत्त जयंतीचा मोठा उत्सव असतो, गुरुवारचा मोठा उत्सव असतो, औदुंबर पंचमी मोठा उत्सव असतो, श्री नरसिंह महाराजांचा जन्मोत्सव असतो, श्री नरसिंह निर्वाण महोत्सव असतो. असे सर्व मोठमोठे कार्यक्रम असतात. तेव्हा प्रसाद, नैवेद्य सर्व असतं आणि दत्तभक्तांची सेवा केली जाते.
ओके ओके, धन्यवाद.
मंदिर परिसरामध्ये सुंदर अशी नारळाची बाग आपल्याला बघायला मिळते. त्या परिसर एकदम निसर्गरम्य असा. या ठिकाणी आलं की मन नक्कीच रमतं.
संतोष पाटील साहेब अध्यक्ष आणि उपाध्यक्ष अमर पाटील साहेब.
अमर.
नमस्कार. आपण याच्यावरून आता जाणून घेऊया दत्त परिसरामध्ये उद्या जी दत्त जयंती होणार आहे दोन हजार पंचवीस सालची, त्याची तयारी कशी काय चालू आहे, तयारी कुठेपर्यंत आली आहे, त्याच पद्धतीनं ब- सेवा सेवाभावी मंडळातर्फे वर्षभर मंदिराचे काय कार्यक्रम चालतात, त्याचं स्वरूप कसं, आतापर्यंत काय गोष्टी त्यांनी इथं डेव्हलपमेंट केल्या, पुढे काय त्यांचं प्लॅन आहे डेव्हलपमेंट, त्याच्याबद्दल आधी जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार नमस्कार. प्रथम आपल्या चॅनलचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर गेले आठ वर्ष झाले काम कर- करत आहे. आज दोन हजार अठरा साली हे स्थापन झालेलं आहे. अठरा सालापासून आज सात वर्ष झालं आम्ही अन्नदान, दररोज अन्नदानची सेवा चालू आहे.
नित्य अन्नदान चालू आहे.
नित्य अन्नदान चालू आहे. साडेबारा ते तीन असं रोज आ- आ- अन्नदान असतं. तसंच जे काय मंदिरात परिसरातली डेव्हलपमेंट दिसते आज रोजी तुम्हाला, काय शासनाची मदत घेऊन, काय आम्ही समितीचं जे काय आमच्याकडं काय देवस्थानचे जे काय सहकार्य करून एक रेलिंग करून काम घेतलेलं आहे. खाली मागं कट्टेचं काम केलेलं आहे वीस लाखाचं, मंदिर बांधलेलं आहे, अन्नशेड एक सत्तर लाखाचं बांधलेलं आहे, भक्त निवासला जागा घेऊन ठेवलेली आहे. भविष्यात आता एकनाथ शिंदेने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. चार कोटीचं भक्त निवास होणार आहे औदुंबर फाट्यावर, गोशाळा एक निर्माण करणार आहे. तसंच जे महाराज लोक येतात, संन्यासी लोक येतात, त्यांची व्यवस्था राहायची सोय, जे काय भक्त लोक येतात त्यांची राहायची सोय, आणि येथील परिसरात जे काही डेव्हलपमेंट जेवढं आम्हाला चांगलं करता येईल तेवढं दत्त सेवाभावी मंडळ हे अग्रणी राहतं काम करायला. आणि सात वर्ष झालं काम करतोय आम्ही. तसंच तुम्हाला म्हणजे आरोग्य विभागाचे एक युनिट उभा करणार आहे, अं, अनाथ आश्रम एक चालू करणार आहे, गोशाळा चालू करणार आहे. भविष्यातले जे उपक्रम आहेत आमचे ते अशा प्रकारे आहेत. समोर भुवनेश्वर वाडी आहे, त्यांचे पण आहे. आमचं प्रयत्न चालू आहे की झुलता पूल मंजूर व्हावा, पण ती शासनाने त्याची दखल घ्यावी. आमची इच्छा आहे की झुलता पूल झाला तर पलीकडची लोक अलीकडे येतील, अलीकडची पलीकडे जातील. तसेच आता पलीकडे पार्किंग तीन कोटीचं काम चालू आहे.
वर डांबरीकरण करून द्विपदरीची आम्ही म- अ- अपेक्षा केली आहे की शासनाकडे रोड व्हावा, जेणेकरून भाविक भरपूर यायला लागल्यात. दररोज एक हजार पब्लिक म्हणजे भक्त लोक जेवतात. गुरुवारी, रविवारी बारा दहा हजार, आठ हजार, पाच हजार अशी लोक असतात. आणि आमचं दररोजचं जेवणाचं नित्यक्रम आपलं सात हजार एक आहे आणि गुरुवारी आणि रविवारी बारा हजार शंभर आहे. कुणाला देणगी द्यायची असली दत्त जयंतीची म्हणा, कुणा कशाची, त्यांनी देऊ शकता. ऑनलाईन आमचं सगळं चालू आहे आणि ऑनलाईन देणगी घेऊन देऊन सुद्धा कुणाला काय कुठल्याही प- प्रसंगी काय भक्तांची काय अडचण असेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही त्याचं सोल्युशन काढलं जाईल. आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करेल. आता दत्तजयंतीची तयारी म्हटलं तर समोर बघाल तुम्ही, मंडप घातलेला आहे, सुंदरपैकी लाइटिंग केलेलं आहे. पलीकडे अन्नदानची उद्याच्याला वीस पंचवीस हजार लोकांची सोय केलेली आहे अतिशय उत्तम प्रकारे. औदुंबर फाट्यावर एक दोन एकर जागा घेऊन आम्ही तिथं पार्किंगची सोय केलेली आहे. इकडे भिलवडी पूल ला दोन एकर घेऊन तिथं पार्किंगची सोय केली आहे. आमनापूर पुलाला दोन एकर घेऊन तिथं पार्किंगची सोय केली आहे. सर्व भक्तांनी पार्किंग करून जवळच्या जवळ जेवढं येता येईल एवढी आम्ही व्यवस्था केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची आम्ही काळजी घेतो आणि सर्व भक्तांनी उद्या दत्त जयंती आहे, त्या निमित्त यावं आणि आमचं ते शुभेच्छा सगळ्यांना.
पाटील साहेब नमस्कार. तुम्ही दिलेली खूप खूप माहिती, त्याबद्दल वेळात वेळ काढला, धन्यवाद.
नमस्कार.
आमच्या
या मंदिराच्या ठिकाणी वर्षभर दुपारी साडेबारा ते तीन यावेळी महाप्रसाद वाटप चालू असतो. आज दत्त जयंतीनिमित्त तर दिवसभर महाप्रसाद वाटप चालू असतो. या ठिकाणी भेट द्यायला सांगलीतून बसेसची तर सोय आहेच, पण जर तुम्ही रेल्वेने येणार असाल तर या ठिकाणी भिलवडी हे रेल्वे स्टेशन इथून जवळच आहे. आजच्या कार्यक्रमासाठी भिलवडी पोलीस प्रशासनातर्फे हे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.